जामखेड गोळीबार प्रकरणी सराईत गुन्हेगार चिंग्या साथीदारासह जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. जामखेड येथील गोळीबार प्रकरणी सराईत गुन्हेगार साथीदारासह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखाच्या अहमदनगर पथकाला यश आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की आबेद बाबूलाल पठाण, वयवर्ष 40, राहणार भवरवाडी, तालुका जामखेड हे लेबर मुकादम असून त्यांच्याकडील मजूर लक्ष्मण कल्याण काळे, राहणार जामखेड यास अक्षय उर्फ चिंग्या मोरे याने 1.5 वर्षापूर्वी मारहाण केल्याने त्याच्या विरुद्ध जामखेड पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती. त्याचा राग मनात धरून आरोपी अक्षय उर्फ चिंग्या मोरे याने त्याच्या साथीदारासह येऊन फिर्यादीस शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्टलने गोळ्या झाडल्याने फिर्यादीच्या उजव्या पायाच्या पोटरीला दुखापत केली. याबाबत जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 101/2024 भादवी कलम 307 प्रमाणे तसेच 504 34सह आर्म ॲक्ट 3/25 प्रमाणे खुनाचा प्रयत्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना पथक नेमून गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेऊन मिळून आल्यास ताब्यात घेऊन आवश्यक कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी 3 मार्च 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अंमलदार बापूसाहेब फोलाने, रवींद्र कर्डिले, विश्वास बेरड, विशाल दळवी, रोहित मिसाळ, बबन मखरे, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, प्रमोद जाधव, मेघराज कोल्हे, रणजित जाधव, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे व भरत बुधवंत अशांचे पथक नेमून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. पथकाने लगेच घटना ठिकाणास भेट देऊन 2 दिवस घटना ठिकाण व आजूबाजूचे CCTV फुटेजच्या आधारे आरोपींची माहिती घेतानाच नमूद गुन्ह्यातील आरोपी हे विंचरणा नदीजवळ काटवनात लपून बसलेले आहेत, आता गेल्यास मिळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास देऊन पंचांसोबत घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. पथकाने लगेच मिळालेल्या माहितीनुसार विंचरणा नदीपात्राजवळील काटवनात जाऊन सापळा रचून जवळपास 2 तास काटवनात शोध घेतला असता आरोपी नामे कुणाल जया पवार हा उसाच्या शेतात पळून जाताना दिसला. त्यास उसाच्या शेतातून ताब्यात घेतले. त्यास त्याचा साथीदार नामे अक्षय उर्फ चिंग्या मोरे याच्या बाबत माहिती घेऊन त्यास वाकी, तालुका जामखेड येथून ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे, वयवर्ष 20, राहणार पाटोदा, तालुका जामखेड आणि कुणाल जया पवार, वयवर्ष 22, राहणार कान्होपात्रा नगर, तालुका जामखेड यांच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल व बारकाईने विचारपूस केली असता गुन्ह्यात वापरलेला गावठी कट्टा, अग्निशस्त्र व गुन्ह्यात वापरलेली मारुती सुझुकी कंपनीची इको कार ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास जामखेड पोलीस करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, विवेकानंद वाखारे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश अय्यर यांनी काय सांगितले, पाहूयात.
जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील आबेद बाबूलाल पठाण हे आपले स्कॉर्पिओ गाडीने 3 तारखेला पहाटे 1 वाजता भवरवाडीच्या दिशेने मजूर सोडण्याकरता जात असताना त्याचा एका गाडीने पाठलाग करून मागील भांडणाच्या कारणावरून चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे याने त्यांना अडवून त्यांच्यावरती गावठी कट्ट्यातून 3 राऊंड फायर केलेले होते. त्यात फिर्यादी यांच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao आणि त्यांची टीम या तपासकामी नेमण्यात आलेली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर तपास पथकाने आरोपींचा शोध घटना झाल्यानंतर चालू केलेला होता. त्याप्रमाणे आज आरोपी चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे आणि कुणाल जया पवार या दोघं आरोपींना जामखेड परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेलं गावठी पिस्टल तसंच गुन्ह्यात वापरलेली इको गाडी असा साधारण 5.5 लाखाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.